गंगाखेड शहरातील तहसील कार्यालयाजवळ होणारा प्रस्तावित उड्डाणपूल शहराच्या दळणवळणासह वैभवात भर घालणारा असून परगावची वाहने, जड वाहने या उड्डाणपुलावरून गेल्यास वारंवार होणारी वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमचा सुटेल, अशी माहिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. शासकीय विश्रामगृह येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार संजय जाधव यांनी केलेल्या टीकेला त्यांनी उत्तर दिलं असून उड्डाणपूल हा सध्याच्या वाढलेल्या वाहतुकीस पर्याय ठरणार आहे. खासदार जाधव हे विकास कामे करत नाहीत, मात्र विकास कामात अडथळा आणण्याचे काम करत आहेत, असा आरोप देखील त्यांनी यावेळी केला आहे.
काही दोन तीन दुकान आहे. किती? दोन तीन दुकान या बाजूला. आपण त्या ह्या बाजूला जर गेलं, ही सगळी रेल्वेच जागा आहे, अतिक्रमण आहे लोकांची, रेल्वेच जागा आहे ती सगळी. जे काय दुकानं असतील ऑफिसच आहे, म्हणजे दुकानं कोणाचे? ऑफिसच आहे सगळे तिकडे. बँक आहे, ऑफिसेस आहे, बँकेला जे जाणार आहे तो जाणारच आहे बँकेला. मग इथं म्हणायचं की मी विकासाला आडवं येत नाही, मी व्यापाऱ्यामुळे करतो. कोण व्यापारी स्टेजवर होता? त्यांच्यासोबत व्यापारी कोण होता? हे माझं क्वेश्चन आहे पहिला. त्यांच्याकडे कोण व्यापारी गेले? नावाचे, व्यापाऱ्याचे नावं सांगावे ते. कोण व्यापारी त्यांच्याकडे गेले? एक लिस्ट द्यावी व्यापाऱ्याची, हे व्यापारी त्यांच्याकडे आहेत म्हणून आणि त्यांच्याकडे गेले हे पूल होऊ नये म्हणून. नाही, मी तर याहून पलीकडे म्हणतो, मी अरेंजमेंट करतो, मतदान घेऊ, शहराचं मतदानच घेऊ ना. शहराला हे पूल हवा आहे की नाही हवा आहे? हा पूल नाही आता झाला, हा ब्रिज झाला. आणि ब्रिज आपण करत नाहीत का? हे ब्रिज जर झाला आणि परभणीकडनं किती लोक येतात, परळीकडनं किती लोक येतात, सरळ नांदेड जाणारे किती लोक आहेत, या शहरात कोणी थांबेल का? सरळ सरळ परभणीत येणार, नांदेड जाणार सरळ त्या रोडनं जाईल, सरळ लातूरला जाणार तो पुणे इकडं लातूरला जाईल. मध्ये खाली खाली काही गोंधळ होईल का? आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती निर्माण होईल होईल का? कुठलीच परिस्थिती निर्माण होणार नाही ती. आणि व्यापाऱ्यांनी फक्त मला एक या शहरातल्या एक पंचवीस व्यापाऱ्यांनी मला येऊन सांगावं, फक्त पंचवीस व्यापारी, जास्त म्हणत नाही, की साहेब हे चुकीचा पूल तुम्ही करता, हे याला कॅन्सल करा. फक्त पंचवीस व्यापारी म्हणतोय मी शहरात, त्यांनी येऊन सांगावं हा पूल तुम्ही रद्द करा आणि हे बरोबर नाही, मी करायला तयार आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.